आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा बालाजी रथ येथे 7 रोजी पालखी, 8 रोजी उत्सवाचं आयोजन. शिंदखेडा बालाजी मंदिर रथ पालखी पंचमंडळाचं आवाहन. शिंदखेडा येथील श्री बालाजी रथ पालखी पंचमंडळ व मठाधिपती श्रीराम बालाजी मंदिर आयोजित सालाबाद प्रमाणे यावर्षीही कोजागिरी पौर्णिमेनंतर दिनांक 7 ऑक्टोबर मंगळवार रोजी दुपारी 11 वाजता विधिवत पूजा करून शिंदखेडा शहरातून रथ मिरवणूक निघणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी दिनांक 8 ऑक्टोबर बुधवार रोजी सायंकाळी पालखी मिरवणूक शहरातून मुख्य रस्त्यांवरील मार्गाने निघणार असल्याची माहिती बालाजी मंदिर रथ पालखी उत्सव मंडळ उत्सव ट्रस्टचे पंचमंडळ पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. यावर्षी पालखीच्या दिवशी पंजाब येथील world record holder Daler Khalsa group यांचे चौका चौकात विविध प्रात्यक्षिके आयोजित केले असून हे या उत्सवातील शिंदखेडा शहरात आगळे वेगळे आकर्षण असणार आहे. पंजाब येथील दलेर खालसा ग्रुप हा संपूर्ण भारतात सुप्रसिद्ध ग्रुप असून विविध प्रकारचे प्रात्यक्षिक याद्वारे जवळपास 15 ते 20 कलाकारांची टीम सोबत सर्वात उंच धिप्पाड पंजाब किंगचाही यावेळी विशेष आकर्षण राहणार आहे. सदर कार्यक्रमासाठी सदर रथ पालखी उत्सवासाठी शिंदखेडा शहर व पंचक्रोशीतील भक्त भाविकांनी बहुसंख्येने हजेरी लावून सदर उत्सवाचा आनंद घेण्याचं आवाहन शिंदखेडा येथील श्री बालाजी रथ पालखी मंदिर पंचमंडळ उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली. तत्पूर्वी विजयादशमीच्या दिवशी बालाजी मंदिर येथून पालखी मिरवणूक सीमोल्लंघनासाठी मंदिरापर्यंत वाजत गाजत रथपालखी पंचमंडळाचे पदाधिकारीसह शहरातील भक्त भाविक यांनी नेऊन विधिवत पूजा करून मंदिरात स्थापित करून महाआरती केली आहे. शिंदखेडा शहरात दरवर्षी या उत्सवाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त होते. 2 दिवस चालणारे या उत्सवात गांधी चौकात, सोनार गल्ली, देसाई गल्ली, रथगल्ली, शनी मंदिर या परिसरात विविध प्रकारची दुकाने थाटली असतात. म्हणून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी जमा होऊन एक प्रकारे यात्रेचं स्वरूप 2 दिवस रात्रभर प्राप्त झालेले असते. तरी जास्तीत जास्त श्री बालाजी रथ पालखी सहभागी होऊन उत्सवाची शोभा वाढवावी असं श्री बालाजी रथ पालखी पंचमंडळ पदाधिकारी यांनी आवाहन केले आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Shriram Balaji मंदिरातून दसऱ्यानिमित्त श्री बालाजी महाराजांची सीमोल्लंघनाची पालखी निघत असते. 5:30 वाजता पालखी निघत असून जवळजवळ 8 वाजेपर्यंत परत पालखी पुन्हा मंदिरात येते. आता यावर्षी तशी खूपच गर्दी कमी होती, तरी लोकांचा उत्साह जो आहे तो या दसऱ्यापासून ते 5-6 दिवस उत्साह भरपूर असतो आणि दूरदूरचे लोक बाहेरगावूनही सर्व या उत्सवासाठी येत असतात.
सर्व काही मंडळी, ग्रामस्थ मंडळी सर्व यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडत असतो आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आता रथ उत्सव नेमका आजपासून या उत्सवाला प्रारंभ झाला. आजपासून 5 दिवस म्हणजे आजची 2 तारीख, 5, 7 तारखेला रथ उत्सव आहे आणि 8 तारखेला पालखी उत्सव आहे. तर पालखीसाठी यावर्षी खास आकर्षण म्हणजे पंजाब येथील दलेर खालसा ग्रुप हा आपण आयोजित केलेला आहे यांचा कार्यक्रम. यांच्या चौका चौकामध्ये असे शौर्य प्रात्यक्षिके होणार आहेत. तरी या सर्वांनी भाविकांनी याचा लाभ घ्यावा आणि खूप छान असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळायला पाहिजे असं सर्वांकडनं विनंतीपूर्वक मी अपेक्षा करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.